बातमी बीडमधून आहे. बीडमध्ये जेवणाचं बिल मागणं एका वेटरला चांगलंच महागात पडलंय. जेवण झाल्यानंतर स्कॅनर गाडीजवळ घेऊन बिलाची मागणी करत गाडीजवळ आलेल्या वेटरला बिल देण्यास नकार देत एक किलोमीटरपर्यंत फरफटत नेलंय. एवढंच नाही तर त्यांनी वेटरला मारहाण देखील केली आहे. रात्रभर ओलीस देखील ठेवलं होतं. Beed जिल्ह्यातील मेहकर पंढरपूर पालखी महामार्गावरती हा सगळा प्रकार घडला. एक हॉटेल आहे या ठिकाणी आणि याच हॉटेलमधली ही घटना आहे. दरम्यान दुसऱ्या दिवशी सकाळी धारूर तालुक्यातील भाईजळी शिवारात त्याला सोडून देण्यात आलंय. तर दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास सध्या पोलीस करतायत. आपण बघतोय ही सीसीटीव्ही दृश्य किती खरं तर धक्कादायक आहेत. ही दृश्य या वेटरला कशा पद्धतीनं गाडीत घेऊन यावेळेस पुढे फरफटत नेण्यात आलंय. जेवणाचं बिल मागणं एका वेटरला चांगलंच महागात पडलंय.